बीड जिल्ह्यात आंबासाखर कारखान्याजवळ कार आणि ट्रक एकमेकांवर धडकल्यानं झालेल्या अपघातात 4 जण ठार तर 2 जण जखमी. बुलडाणा जिल्ह्यात मलकापूर पांगरा ते वाघाला रस्त्यावर ST बसच्या चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बसला अपघात, 26 प्रवासी जखमी. सांगली जिल्ह्यात फळपीक नसताना विमा उतरवून फसवणूक करणाऱ्या 901 शेतकऱ्यांवर कृषी विभाग करणार कारवाई, प्रशासनाची संबंधितांवर कारवाईची प्रक्रिया सुरू. रायगड जिल्ह्यात पनवेल महानगरपालिका क्षेत्रात 21व्या पशुगणनेचं उद्घाटन, मोबाईल ॲपमध्ये माहिती भरत केली जाते पशुगणना. गडचिरोली जिल्ह्यात एटापल्ली वनपरिक्षेत्रात रेती चोरी करणारे ट्रॅक्टर वनविभागानं केले जप्त. अहिल्यानगर जिल्ह्यात राहुरी तालुक्यातल्या ताहराबादजवळ बिबट्यानं केला 6 वर्षाच्या चिमुरड्यावर हल्ला, वडिलांनी बिबट्याशी झुंज देत केली मुलाची सुटका. आणि अहिल्यानगरच्या जामखेड तालुक्यात घरफोड्या करणारी 4 सराईत गुन्हेगारांची टोळी पोलिसांनी केली जेरबंद.